नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. फडणवीस शिंदेमध्ये कोल्ड वॉर. एकनाथ शिंदेंनी मंजुरी दिलेल्या 900 कोटी रुपयाच्या प्रकल्पाची चौकशी देवेंद्र फडणवीस करणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याची चर्चा आहे. eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू आहे. मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद, पालकमंत्रीपद, त्यानंतर आमदारांची सुरक्षा या प्रकरणावरून शिवसेना आणि भाजपामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. आता याच्या पुढचा पडाव पडला असून दोन्ही पक्ष आता 900 कोटीच्या प्रकल्पावरून आमनेसामने आले आहेत. आता eknath shinde यांनी मंजुरी दिलेल्या 900 कोटी प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री सचिवालयाकडून सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेतील घनकचऱ्याचे टेंडर रद्द करण्यात आले आहेत. जालन्यातील सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करा असे आदेश मुख्यमंत्री सचिवांकडून देण्यात आले आहेत. जालना येथील सिडकोचा हा प्रकल्प 900 कोटी रुपयाचा असून त्याला eknath shinde यांनी मुख्यमंत्री असताना मंजुरी दिली होती. शिंदेच्या काळातील अनेक प्रकल्प देवेंद्र फडणवीस यांच्या रडारवर असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे यांच्यातील कोल्ड वॉर सुरूच असल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्या 900 कोटी रुपयाच्या प्रकल्पाची खरंच चौकशी करणार आहेत का? का हा फक्त एक दिखावा आहे? खरंच असं झालं तर देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंवर काय कारवाई करणार? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.